नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मिरची पिकासाठी जीवाणूद्रावण स्लरी व विद्राव्य खतांची आळवणी. तीन दिवसांनी इएम जीवामृत किंवा जीवाणू स्लरी दोनशे लिटर अधिक मायक्रोरायझा रॅली गोल्ड एस पी किंवा ॲक्टिन दोन हे शंभर ग्रॅम घेऊन प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. नऊ दिवसांनी ह्युमिक ॲसिड द्रावण दहा लिटर किंवा फुलविक ॲसिड दहा लिटर दोन्हीपैकी एक आलटून पालटून अधिक डी एफ वन द्रावण वीस लिटर किंवा एकोणीस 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 पाच किलो प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. प्रति चार दिवसांनी दोन वेळा सोडावे. पंधरा दिवसांनी ई एम टू द्रावण दहा लिटर अधिक ह्युमिक ॲसिड द्रावण दहा लिटर किंवा फुलविक ॲसिड दहा लिटर दोन्हीपैकी एक आलटून पालटून अधिक तेरा चाळीस तेरा किंवा अकरा चव्वेचाळीस अकरा तीन किलो प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. हे प्रति चार दिवसांनी दोन वेळा सोडावे. फुलोरा अवस्थेत असताना तेरा चाळीस तेरा किंवा पंधरा पंधरा तीस दोन किलो अधिक ह्युमिक ॲसिड द्रावण दहा लिटर किंवा फुलविक ॲसिड दहा लिटर दोन्हीपैकी एक आलटून पालटून अधिक डी एफ वन द्रावण वीस लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. प्रत्येक तोडा झाल्यानंतर ठिबकद्वारे सोडावे. साठ दिवसांनी झिरो झिरो पन्नास किंवा सोळा आठ बत्तीस दोन किलो अधिक फुलविक ॲसिड दहा लिटर किंवा ह्युमिक ॲसिड द्रावण दहा लिटर दोन्हीपैकी आलटून पालटून अधिक डी एफ वन द्रावण वीस लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. प्रति वीस दिवसांनी तीन वेळा सोडावे.